श्री क्षेत्र कोल्हार भगवतीपूर येथील 3.5 शक्तिपीठांचं एकत्रित दर्शनाचा लाभ होत असलेल्या भगवती माता मंदिरात भगवती मातेच्या नवरात्र उत्सवास गुरुवारपासून मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये आणि मंगलमय वातावरणात प्रारंभ झालाय. तुळजापूरची भवानी माता, माहूरची रेणुका माता, कोल्हापूरची महालक्ष्मी अर्थात कोल्हारची भगवती माता आणि वणीची सप्तशृंगी माता अशा 3.5 शक्तिपीठांच्या एकत्रित दर्शनाचा लाभ कोल्हार भगवतीपूर येथील भगवती माता मंदिरामध्ये भाविकांना होत असल्यानं एक आगळंवेगळं शक्तिस्थळ म्हणून महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेरही या मंदिराचा नावलौकिक आहे. 3 ऑक्टोबर ते 12 ऑक्टोबरपर्यंत चालणाऱ्या या नवरात्रोत्सव काळात 3 ऑक्टोबर रोजी सकाळी भगवती माता मंदिरात विधिवत पूजन होऊन 9 वाजता घटस्थापना होणार आहे. उत्सव काळात रोज दुपारी 3 वाजता दी मोठे गुरु यांचे देवी महात्म्य आणि कथावाचन होणार आहे. शुक्रवार दिनांक 11 रोजी सकाळी 10 ते दुपारी 2 पर्यंत होम हवनाचा कार्यक्रम संपन्न होईल. शनिवार दिनांक 12 ऑक्टोबर 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता दसरा सीमोल्लंघन होणार असून रोज सकाळी 10 ते 12 या वेळेत अनुक्रमे हरिभक्तपरायण समृद्धिताई राऊत, ईश्वर महाराज कदम, मनोहर महाराज सिनारे, मधुसूदन महाराज, गणेश महाराज मरकड, अर्जुन गिरीजी महाराज, शीतलताई साबळे, अर्जुन महाराज तनपुरे यांच्या कीर्तनाचे कार्यक्रम संपन्न होतील. दररोज पहाटे 5 वाजता आणि सायंकाळी 7 वाजता देवी महाआरती संपन्न होणार असून भाविकांना दर्शन सुलभ व्हावे म्हणून यावर्षी गाभारा दर्शन बंद करण्यात आलं आहे. नवरात्रोत्सवानिमित्त मंदिराच्या परिसरात आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली असून कोल्हार भगवतीपूर देवालय ट्रस्टला चालू आर्थिक वर्षापासून कलम 80 जीनुसार देणगी स्वीकारण्यास आयकर आयुक्त पुणे कार्यालयानं मंजुरी दिली आहे. कोल्हार भगवतीपूर देवालय ट्रस्टच्या प्रकल्प विकासासाठी जी भाविक आणि दानशूर व्यक्ती स्वइच्छेने ट्रस्टला देणगी देतील त्यांना आयकर नियमानुसार चालू आर्थिक वर्ष 2024-25, 26-27 कालावधीसाठी आयकर विवरणपत्र दाखल करताना देणगी पावतीच्या आधारे आयकरात सवलत देण्यात येणार आहे, अशी माहिती देवालय ट्रस्टचे अध्यक्ष भाऊसाहेब रघुनाथ खर्डे पाटील यांनी दिली. लोणी पोलीस स्टेशनच्या वतीनं या ठिकाणी चोख बंदोबस्तही ठेवण्यात आला आहे. S9 मीडियासाठी प्रतिनिधी साईप्रसाद कुंभकर्ण, कोल्हार.